Kolhapur आतील रंकाळा स्टॅण्ड परिसरातील आयरेकर गल्लीत राहणाऱ्या बुलबुले कुटुंबियांनी पंचवीस ते तीस मांजरं पाळली होती. त्यांची विष्ठा त्या घरात साचून राहिली होती. शिवाय मांसाचे तुकडे पडून राहिल्यानं प्रचंड दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी केल्या. अखेर जुना राजवाडा पोलीस आणि महापालिकेच्या आरोग्य विभागानं आज कारवाई करून सडलेलं मांस, विष्ठा अशी घाण त्या घरातून काढली. त्यामुळं प्रदीर्घ कालावधीनंतर स्थानिक रहिवाशांची एका वेगळ्याच त्रासातून सुटका झाली. Kolhapur आतील रंकाळा स्टॅण्ड परिसरातील आयरेकर गल्लीत प्रदीप बुलबुले हे पत्नी माधुरी, मुलगी प्रियांका यांच्यासह राहतात. गेल्या काही वर्षांपासून त्यांनी आपल्या घरात पंचवीस ते तीस मांजरं पाळली आहेत. त्या मांजरांना मटण मार्केटमधील टाकाऊ मांस आणि हाडं खायला घातली जातात. दरम्यान काही मांजरांचा मृत्यू झाला, पण त्यांच्या मृतदेहांची विल्हेवाट सुद्धा नीट लावली नाही. मांजरांचे मृतदेह, विष्ठा आणि मांसाचे तुकडे यामुळं परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली होती. स्थानिक नागरिकांनी अनेकदा बुलबुले कुटुंबियांना त्याबद्दल सांगितलं देखील होतं, पण त्यांनीच त्यांच्याशी वाद घातला होता. या प्रकाराला वैतागलेल्या नागरिकांनी महापालिका आयुक्तांना सहा वेळा निवेदन दिलं, पण प्रत्येक वेळी महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून होणाऱ्या कारवाईचे प्रयत्न बुलबुले कुटुंबियांनी हाणून पाडले होते. काही वेळा तर महिला कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार देखील घडला होता.
आमच्या शेजारी बुल प्रदीप बुलबुले राहतात. त्यांच्या घरात त्यांनी पंधरा पन्नासभर माणसं मांजरं पाळली होती. त्या मांजरांचा पूर्ण गल्लीला त्रास होतोय. घरात पूर्ण गल्लीत सगळीकडे दुर्गंधी सुटलेली आहे. आणि घरात त्यांनी त्यांच्या आता नगरपालिकेच्या माणसांनी हे केला, धाड टाकली, बघितलं तर त्यांच्या घरात ना ती कोंबड्यांचे पाय, मुंडकी आणि सगळं आळे, मेलेली मांजरं, पूर्ण गल्लीला दुर्गंध. त्यामुळे सगळीजण आजारी पडलेत गल्लीत. त्यामुळे त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी.
दरम्यान आज जुना राजवाडा पोलिसांचं एक पथक आणि महापालिका आरोग्य विभागातील कर्मचारी रंकाळा स्टॅण्ड परिसरात दाखल झाले. त्यांनी बुलबुले यांच्या घरात जाण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी सुद्धा या कुटुंबियानं प्रचंड विरोध केला. अखेर पोलीस आणि महापालिकेचे कर्मचारी बुलबुले यांच्या घरात गेले आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. घरात सुटलेल्या दुर्गंधीमुळं अनेकांना मळमळू लागलं. काही हिंस्र झालेली मांजरं कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून आली. त्यांना सावरत कशीबशी मृत मांजरं, सडलेलं मांस, घाण, अडगळ असा दोन ट्रॉली कचरा गोळा करण्यात आला. महापालिका आणि पोलिसांच्या या कारवाईमुळं नागरिकांची एका वेगळ्याच त्रासातून मुक्तता झाली आहे.